भाजपाच्या अजस्त्र ताकदीपुढे जर असं हे तोडाफोडीचं जर राजकारण सुरू असेल तर इंडिया आघाडी कसा काय टिकाव धरेल आणि त्याचा रोडमॅप काय असेल?
मुळात नितीश कुमार ही फार मोठी ताकद आहे असं मी कधीच मानत नाही. नितीश कुमार बिहारचे नेते आहेत, ओव्हर रेटेड नेते आहेत, ओव्हर रेटेड. आणि मी कालही सांगितलं की या वर्षभरात 2 वर्षात त्यांनी 3 वेळा पक्ष बदलला. तिथे फक्त विरोधी पक्ष बदलतो, सरकार तेच असतं. इतर ठिकाणी सरकार बदलतं, इथे विरोधी पक्ष बदलतो फक्त. बघा, खिंडार बिंडार काय पडलेलं नाही. नक्कीच भारतीय जनता पक्षाला आनंदाचा उकाळा फुटलेला आहे. खरं म्हणजे ह्याच्यामध्ये सगळ्यात जास्त वस्त्रहरण कोणाचं झालं असेल तर भारतीय जनता पक्षाचं झालेलं आहे. हे जे त्यांच्याबरोबरचे एक उपमुख्यमंत्री आहेत, त्यांनी शपथ घेतली डेप्युटी सीएम म्हणून, सम्राट चौधरी, ते काही महिन्यापूर्वी असं म्हणाले होते, जर नितीश कुमार परत सत्तेत आले तर माझी पगडी उतरवेन मी. आज तीच पगडी घालून ते नितीश कुमारबरोबर शपथ घेताना लोकांनी पाहिले.
असे शब्द आपल्याकडे देवेंद्रजींनी घेतल्या होत्या आणि एकनाथ शिंदेंनी.
घेतात, हो मी लग्न करणार नाही म्हटले होते. अशा हे अमित शहा गृहमंत्री, काही झालं तरी नितीश कुमारला परत दारात उभा करणार नाही. हात जोडून गुडघे टेकून आले तरी नितीश कुमार आणि भाजपशी युती होणार नाही. हे प्रश्न लोकांनी ह्या लोकांना विचारायला पाहिजे, नितीश कुमारला नाही. नितीश कुमारचं मानसिक स्वास्थ्य बिघडलेलं आहे, आम्हाला माहिती आहे. आमच्या अनेकदा बैठकात आम्ही ते पाहिलं आहे की त्यांनी बोलू नये, आम्हाला असं वाटायचं की बाबा त्यांनी आता जास्त बोलू नये. वयानुसार बघा, ही शारीरिक विकलांगता असते, मानसिक विकलांगता असते, ही अनेकांच्या बाबतीमध्ये आम्ही अनुभवलेली आहे. नितीश कुमारांनी एक निर्णय घेतला, याचा अर्थ बिहार हातातून गेला आहे का? नाही. उलट तेजस्वी यादवबरोबर इतर काही लहान पक्ष अधिक मजबूतीने एकत्र आले आणि नक्कीच ते बिहारमधली लढाई पुढे नेतील. बिहार हे राजकीयदृष्ट्या अत्यंत जागरूक राज्य आहे. बिहारच्या DNAमध्ये राजकारण आहे. तुम्ही पहा, बिहारमधून इतके लोक निवडून गेले आणि मोठे मोठे नेते झाले. महाराष्ट्रातले अनेक प्रमुख नेते बिहारमधून निवडून यायचे नाही. नॉर्थ ईस्टमध्ये हे जे लहान राज्य आहेत, मग 9 राज्य आहेत साधारण ते आसामसह, ज्याला आपण 7 सिस्टर्स म्हणतो, पण ते आता 9 राज्य झालेली आहेत वेगळ्या वेगळ्या पद्धतीनं. त्यांची लोकसभेची ताकद कमी आहे. एखाद्या राज्यामध्ये एकच खासदार आहे तर कुठे 2 आहेत, मणिपूरला 2 आहेत तर सिक्कीमला 1 असेल, तरीही आसाम वगैरे पकडून तो आकडा 30च्या आसपास साधारण जातो.
यांचे स्वतंत्र काही प्रश्न आहेत आणि त्यांच्या रिजनल पार्टीज ज्या असतात त्या दिल्लीत येणाऱ्या सत्ताधारी पक्षाशी कायम संधान बांधून आपलं राजकारण करतात, कारण त्यांची ती गरज आहे. निधी असतो, पैसे असतात, लॉ अँड ऑर्डरचा विषय आहे. ज्याची सत्ता येईल त्याच्याबरोबर ते लहान लहान पक्ष उभे राहतात. ते काँग्रेसबरोबर सुद्धा होते कधी काळी, ते VP सिंगबरोबर सुद्धा आम्ही असताना पाहिलेलं आहे. आणि भविष्यात असं वाटलं की इंडिया येते आहे सत्तेवरती तर ते इंडियाबरोबर असतील. आसाम म्हणजे नॉर्थ ईस्ट नाही, किंवा आसामचा सध्याचा जो सगळ्यात भ्रष्ट मुख्यमंत्री आहे तो काय नॉर्थ ईस्टचं प्रतिनिधित्व करत नाही, लक्षात घ्या.
याला जोडून फक्त एक मुद्दा आहे की आता ज्याप्रमाणे ईशान्येचा मुद्दा झाला, पुढचं नॅरेटिव्ह हे दक्षिण विरुद्ध उत्तर असं असणार आहे का बऱ्यापैकी, दक्षिण भारत विरुद्ध उत्तर भारत?
बघा, याच्यामध्ये असं आहे की भारतीय जनता पक्षाला असं वाटतं आहे की उत्तरेतल्या आम्ही बहुसंख्य जागा जिंकू आणि सत्तेवर येऊ. त्यांना असं वाटतं उत्तर प्रदेश, राजस्थान, मध्य प्रदेश ही राज्य आम्ही पूर्णपणे ताब्यात घेऊ.
गायपट्ट्यातले.
ठीक आहे, त्यांनी पूर्णपणे ती राज्य ताब्यात घ्यावी, पण हा देश आहे ना 140 कोटी लोकसंख्येचा आहे, 36 राज्य आहेत लहान मोठे. पश्चिम बंगालचं काय करणार? कर्नाटक कोणत्या दिशेने चाललं आहे? केरळ कोणत्या दिशेने चाललं आहे? महाराष्ट्राची दिशा काय आहे हे आधी कधी आपण तपासून पाहिलं आहे का? बिहारमध्ये सुद्धा भारतीय जनता पक्षाला आणि नितीश कुमारला या वेळेला यश मिळताना कठीण आहे. आणि ज्या पद्धतीचं अलायन्स उत्तर प्रदेशमध्ये अखिलेश यादव आणि काँग्रेसने आता केलं आहे अत्यंत समजदारीने, त्याच्यामध्ये काँग्रेसच्याही जागा वाढतील आणि अखिलेशच्याही जागा वाढतील हे याची मला पूर्ण खात्री आहे. तेलंगणा आता आलं आहे, हरियाणामध्ये भारतीय जनता पक्षाचा पराभव होतो आहे, दिल्लीमध्ये 7 जागा आहेत. मी सांगतो पंजाबमध्ये काही होऊ द्या, पण भारतीय जनता पक्ष जिंकणार नाही तिथे. तिथे आप जिंकेल किंवा काँग्रेस जिंकेल. आणि दिल्लीमध्ये आप आणि काँग्रेसचा अलायन्स होत आहे, 4-3 किंवा 5-2 जे काय व्हायचं आहे, दिल्लीमध्ये या दोन पक्षाचं 100% युती होते आणि हे एकत्र निवडणुका लढत आहेत. पश्चिम बंगालमध्ये सुद्धा ममता बॅनर्जी काँग्रेसला आव्हान देऊन उभी आहे, तिथे BJP नाही जिंकणार. हे सगळे आम्ही एकत्रच येणार शेवटी. आज भारतीय जनता पक्ष 220वर थांबलाय. आत्ता निवडणुका घ्या, 220च्या पुढे भारतीय जनता पक्ष या क्षणी नाही आहे, ते 400 पार. हे लोकांमध्ये परसेप्शन तयार करतात की आम्हीच येतोय, आम्हीच येतोय, मग आम्हालाच पैसे द्यावे उद्योगपतींनी, आम्हीच येतोय, हे परसेप्शन आहे.